आहे. असे आमच्या गावातील व आमच्या ग्रामपंचायतील एक धडाडीचे कार्यकर्ते अविनाशजी शिर्के, दीपकजी घारे, आमचे अनिलजी पाटील, दीपकजी शिर्के, अशोक देशमुख आणि रामदासजी ठाकरे आणि खालापूर तालुक्यात आलेले आमचे आदिवासी बांधवांचे सर्व बांधव कार्यकर्ते. आताच काही कार्यकर्त्यांनी मनोगत व्यक्त केलं. आज आपल्या पक्षामध्ये पक्षप्रवेश का होतात? मित्रांनो, आपण पाहिलं असेल, आपल्या पक्षाची भूमिका आणि काम करण्याची पद्धत ही वेगळी आहे. आपण जरी राजकारण जर करत असलो तरी आपण 80% समाजकारण करतो. आणि आमच्या परिसरातील जे आमचे प्रमुख कार्यकर्ते आहेत, मागे बंडू शेठ तुर्डे यांनी सांगितलं की जरी आमच्याकडे 5-6 कार्यकर्ते प्रमुख काम करत जरी प्रवेश करत असतील तर त्यांची आज 100-500 मतांची ताकद आहे, असे ते प्रमुख कार्यकर्ते आहेत आणि ते चळवळीतून तयार झालेले कार्यकर्ते आहेत. आज आमच्या वासरे खोंडा परिसरामध्ये ते जेव्हा काम करत होते, ते ज्या पक्षाचे काम करत होते त्यांच्याशी सुद्धा त्यांनी प्रामाणिक काम केलं. आणि प्रामाणिक काम करत असताना आमच्या या वासरे खोंड्यामध्ये, आमच्या खानपे ग्रामपंचायतीमध्ये विशेषतः आम्ही सुद्धा राष्ट्रवादी पक्षाचं काम करत असताना आम्ही सुद्धा कधी ग्रामपंचायतीमध्ये विरोधक आहे म्हणून कुठल्याही वेगळ्या प्रकारे वागलो नाही. जरी विरोधक जरी त्यांच्या पक्षात काम करत असताना ते आमच्या गावातील आहेत, आमच्या वासरे खोंड्यातील आहेत, अशा पद्धतीने आम्ही त्यांच्याशी सुद्धा राजकारण राजकारण आणि बाकी राजकारण संपल्यानंतर मैत्री. प्रत्येकाच्या गावामध्ये, प्रत्येकाच्या कार्यक्रमामध्ये, प्रत्येकाच्या सुखादुःखामध्ये आम्ही सुधाशेठ असेल, आम्ही स्वतः असू, प्रत्येकाच्या आम्ही जात होतो. हे सुद्धा प्रामुख्याने त्यांना सर्वांना माहिती आहे. शेवटी इतर पक्षामध्ये काम करत असताना जो तो त्याच्या त्या पक्षाचं काम करत असतो. तेव्हा करत असताना आमच्या खानपे ग्रामपंचायतमध्ये मगाशी बंडूशेठ बोलले की खानपे ग्रामपंचायत गेले 25-30 वर्ष आपण सर्व सांभाळत असताना आपल्या सर्व कार्यकर्त्यांना कुठल्याही प्रकारचा त्रास होईल आणि ग्रामपंचायत कुठला त्रास होईल किंवा आपल्याकडे जे पद आहे ते पदातून कुणाला तरी त्रास देण्याचं काम आपण कधीच केलं नाही, हे आम्ही शेठला सुद्धा माहिती आहे. जेव्हा जेव्हा कुठल्याही त्यांचा तरी मागच्या वेळेला शिवसेनेचे आमदार होते, आम्ही सर्वांना सांगत होतो की तुम्ही आपल्या वासरे खोंड्यासाठी, आपल्या गावासाठी कुठलाही निधी आणा, कुठलाही काम आणा. आमचे नारायण शेठ पायगुडे हे सुद्धा अनेक वर्ष शिवसेनेचं काम करत होते आणि काम करत असताना प्रत्येकाला थोडी जाणीव होते तर शेवटी आपण आपल्या भागात राहतो, आपल्या गावात राहतो. आपण जेव्हा आपला गाव पुढे नेऊ, आपला वासरे खोंडा पुढे नेऊ, तेव्हा आपल्या सर्वांच्या ताकदीने आपल्या सुधाकर घारे यांची ताकद वाढणार आहे. आदिवासी समाज ठाकूर समाज आहे.
त्यांनी एकदा वाक्य दिलं, आम्ही तुम्हाला मतदान करणार, आणि त्यांना समजतं हो की आपल्याला नेता कोण पाहिजे, आपल्या तालुक्याला काम कोण करणार नेता पाहिजे. आज तुम्ही पाहिलं असेल, आपल्या वासरे खोंड्यामध्ये आपल्या Karjat तालुक्यापासून 6 किलोमीटरवरती आपली 7 किलोमीटर आपली खानपे ग्रामपंचायत आहे. आज खानपे ग्रामपंचायतमध्ये जे जे प्रकल्प आम्ही आपल्या आणता आले ते सुधाकर घारे यांच्या नेतृत्वाखाली आज अँग्लो वेस्टर्न सारखी कंपनी आपण आणली, रेन्यू सारखं हॉटेल, 5 स्टार हॉटेल आपल्या इथे आलं. अनेक असे प्रकल्प आपण आपल्या आणण्यामध्ये यशस्वी झालो आणि त्याच्यामुळे खानपे ग्रामपंचायत आपली नाव रूपाला आली. मित्रांनो, आता कधराच्या वरती तरुण तिथं काम करतायत, जवळच 5 मिनिटावरती नोकरी आहे, घरून डबा न्यायचे काय काम नाही. हे सर्व सुखसुविधा आपल्याला तिथं आपल्या उपलब्ध झालेल्या आहेत. म्हणजे नेता कसा असावा, पुढचं विजन त्या नेत्याला पाहिजे की शेवटी काम करणारे सर्व नेते काम करतात हो. तर शेवटी आपल्या गावाचा ग्रामपंचायतचा विकास कसा करता येईल, तालुक्याचा विकास कसा करता येईल, जिल्ह्याचा विकास कसा करता येईल, हे विजन जर असेल तर खरोखर आपला नेता पुढे जाऊ शकतो. मागच्या वेळेला तटकरे साहेबांच्या आशीर्वादाने आपल्याला उपाध्यक्षपद आणि उपाध्यक्षपद मिळाल्यानंतर अनेक जिल्हा परिषदेमध्ये उपाध्यक्ष आपल्याला लाभले. पण गेल्या 5 वर्षामध्ये 2.5 वर्ष आपल्याला संधी भेटली. त्या संधीमध्ये सर्व भेटल्यानंतर जे काय आपल्याला विकास 2.5 वर्षामध्ये कसा करता येईल, या 2 तालुक्याच्यासाठी विकास निधी कसा आणता येईल याचा पूर्ण अभ्यास करून आपल्या 2 तालुक्यामध्ये चांगल्या प्रकारचा विकास जिल्हा परिषद माध्यमातून आपले नेते सुधाकर यांनी केला. त्यांनी त्यांच्यासाठी रक्ताचं पाणी केलं, त्या 2 वेळा निवडून आणण्याचं काम केलं. ते झाल्या एकदा आमदार झाले ते पूर्णतः कार्यकर्ता विसरतात. नंतर जेव्हा 1 वर्षावरती निवडणूक येते तेव्हा परत त्यांना कार्यकर्त्यांची आठवण होते. याचा अनुभव तुम्हाला असेल. आणि मग कुठला कार्यकर्ता कुठं आहे, तो काय करतोय, मग त्याला बोलून घ्या, मग त्याच्या पाठीवर हात थोपवली जाते, त्याच्या पाठीवर हात टाकला जातो आणि मग त्याला कुठेतरी एक शाबासकी दिली जाते आणि परत त्याला कामाला लावलं जातं. अशा पद्धतीने मित्रांनो त्यांचं काम आहे. पण आपण गेले 5 वर्ष संपर्कात असलेला आपला नेता, आपला पक्ष हा कधीही आपण प्रवेश करणाऱ्या जे आपले कार्यकर्ते आहेत ना कुठलाही कमीपणा येणार नाही याची आम्ही नक्कीच खात्री घेऊ. त्याची आम्ही सुधाकर शेठ घारे नक्कीच कार्यकर्ते काळजी घेतील, पक्ष काळजी घेईल. आपल्याला चांगले आज तालुका अध्यक्ष सुद्धा दीपक श्रीखंडे सारखे आपले भेटलेले आहेत. काय अडचणी असतील आपल्या गावामध्ये आपले कार्यकर्ते आहेत त्यांच्याशी संपर्क साधा. जर एखादं काम असेल तर तालुका अध्यक्षाशी संपर्क साधा. आपले भरतभाई भगत आहेत, अशोक शेठ पोपटराव आहेत. शेवटी एखादंच काम होत नसेल तर सुधाकर शेठ घारे तुमच्यासाठी कधीही 24 तास उपलब्ध आहे, ऑफिसला असतात. जर शुक्रवारी आपल्या इथं जनता दरबार भरला जातो. मित्रांनो, आता मला ऐकायला भेटलं आजच काहीतरी जनता दरबार आमदार साहेबांनी आज बघितला, काय घेतला मला माहीत नाही. गेल्या त्या महाशयाने गेले 5 वर्ष आमदार असताना ज्या आमसभा घेत असतात जनतेसाठी, जनतेचे प्रश्न समजण्यासाठी, ते गेल्या 5 वर्षामध्ये एकही आमसभा ह्या आमदार साहेबांनी घेतली नाही. अजून दुःख काय असावं? तर दुःखां जनतेचं जर दुःख जर जाणून घेत असेल, काही अडचणी जर जाणून घेत असतील, तर आमदारांनी 5 वर्षात काय विकास केला, काय लोकांच्या अडचणी समजून घेतल्या, मला काही कळत नाही. आणि आता ते स्वतःच्या ऑफिसला कार्यालयामध्ये त्यांच्या आता जनता दरबार भरवायला सुरुवात केली. मी त्यांना एक आव्हान करतो, त्यांना एक सांगू इच्छितो का तुम्ही तुमच्या ऑफिसला जनता दरबार घेण्यापेक्षा तालुक्याची आमसभा घ्या. तिथे शासकीय कर्मचारी येतात, शासकीय कर्मचारी लोकांना जनतेचे प्रश्न मांडता येतात. अनेक गोष्टी प्रलंबित आहेत, पाण्याचा प्रश्न असेल, रस्त्याचा तुम्ही परिस्थिती पाहिली असेल, अनेक गोष्टी प्रलंबित असताना तुम्ही ऑफिसला तुमच्या कार्यालयामध्ये इतर पक्षाचा कार्यकर्ता येणार का हो? तुम्ही सार्वजनिक आमसभा घ्या, त्या आमसभेला अनेक पक्षाची जनता तिथे येईल, अधिकाऱ्यांना प्रश्न विचारेल, तालुक्याचे प्रश्न प्रलंबित ते सुटतील. ते काय घ्यायला घाबरतात हेच काय मला कळत नाही. आणि आमदारांना चांगली सुबुद्धी येऊ द्या आणि परत त्यांनी एक आपली जनतेसाठी आमसभा ते चालू करावी अशी त्यांना विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद.